माझ्या जीवावर बसून खातो असे म्हणत जन्मदात्या बापानेच मुलाच्या डोक्यात शेतात वखरण्याची लोखंडी पासने जोरदार वार करून गंभीर जखमी केल्याची घटना पाचोरा तालुक्यातील गाळणजवळील विष्णुनगर येथे उघडकीस आली आहे. त्याप्रकरणी पाचोरा पोलिसात आईच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती दिनांक 16 मार्च शनिवार रोजी सकाळी 9 वाजता हाती आलेली आहे. गंगाबाई चव्हाण वय 50 वर्षे, राहणार विष्णुनगर, गाळण, तालुका पाचोरा यांचे पती अजमल चव्हाण यांनी शिवीगाळ करून माझ्या जीवावर खाऊन मातला आहे, तुला आज मारून टाकतो असे म्हणून शेत वखरण्याची लोखंडी पासने मुलगा कन्हैया याच्या डोक्यावर जोरदार वार करून गंभीर दुखापत केली. सदर जखमी युवकावर जळगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून जखमी युवकाची प्रकृती चिंताजनक आहे. तर या घटनेप्रकरणी युवकाची आई तर मारेकऱ्याची पत्नी गंगाबाई चव्हाण यांच्या फिर्यादीवरून पाचोरा पोलिसात मारेकरी बापाविरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून या घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे हे करीत आहेत. Deepak Gadri, CNI Maharashtra channel, उपसंपादक, पाचोरा.